नमस्कार, मी श्रीरंग खरे. Money Time आपल्या सगळ्यांचं स्वागत. एक दिवस तेजी, दुसऱ्या दिवशी सुस्ती असं करत शेअर बाजारानं मे महिन्याचा दुसरा आठवडा संपवला. 3 दिवस तेजी आणि 2 दिवस मंदी असं करत करत 5 सत्रांमध्ये निफ्टी गेल्या 7 महिन्यातल्या उच्चांकी पातळीवर बंद झालाय. गुंतवणुकीची दिशा ठरवण्यासाठी काहीतरी कारण हवं. ते कारण ठरवण्यासाठी आज आपण गुंतवणूक सल्लागारांशी बोलणार आहोत, पण त्याआधी पाहूया महत्त्वाच्या बिझनेस न्यूज. आठवड्याच्या शेवटच्या दिवशी सेन्सेक्स आणि निफ्टी गुरुवारच्या तुलनेत घसरून बंद झाले. आठवड्याभराचा विचार केला तर निफ्टी 4.21% वधारून 25,000च्या वर बंद झाला, तर सेन्सेक्स 3.85% वधारून 82,330 वर बंद झाला. ह्युंदाई मोटर्स इंडियानं शुक्रवारी आपल्या चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. गेल्या वर्षीच्या तुलनेत कंपनीच्या नफ्यात 4% घट झाली आहे. मात्र याचवेळी ह्युंदाईनं 7,000 कोटींची भांडवली गुंतवणूक करण्याचा इरादा घोषित केलाय. भारत हेवी इलेक्ट्रिकल्स अर्थात BHELच्या चौथ्या तिमाहीच्या निकालानं बाजाराच्या अपेक्षा पूर्ण केलेल्या नाहीयेत. नफ्यामध्ये साधारणपणे 3% वाढ झाली आहे. बाजाराच्या अंदाजानुसार नफ्याची रक्कम 738 कोटी असायला हवी होती, पण प्रत्यक्षात 504 कोटी रुपयांचा नफा झाल्याची माहिती कंपनीनं दिली आहे. शुक्रवारी मिडकॅप क्षेत्रातील कंपन्यांमध्ये खरेदीचा जोर बघायला मिळाला. निफ्टी मिडकॅप इंडेक्स 529 अंकांनी उसळला, तर स्मॉल कॅप इंडेक्स 320 अंकांनी उसळून बंद झाला. शुक्रवारी बँकिंग आणि IT शेअर्समध्ये काही प्रमाणात नफा वसुली दिसली, तर संरक्षण क्षेत्रात गेल्या काही दिवसातली तेजी आणखी वाढली. एकटा कोचिन शिपयार्डचा शेअर 12.33% वधारल्याचं बघायला मिळालं. आशियातील इतर देश, प्रामुख्यानं जपानमधील कंपन्यांच्या शेअर्सच्या किमतींचा विचार केल्यास भारतीय कंपन्यांचे शेअर 55% महाग आहेत. त्यामुळे नव्या शिखरावर जाण्याआधी पुन्हा एकदा बाजारामध्ये करेक्शन येईल असं मत इमार कॅपिटलचे CEO मनीषी रायचौधरी यांनी व्यक्त केलंय. इंडसइंड बँकेच्या नफ्यात चौथ्या तिमाहीमध्ये 3,000 कोटींचा फटका बसण्याची शक्यता आहे. 2 महिन्यांपूर्वी बँकेच्या रोखे खरेदी विक्रीमध्ये झालेल्या तोट्याचा हिशोब दाखवण्यात गडबड झाल्याचं समोर आलंय. इलॉन मस्क यांच्या स्टारलिंक नंतर आता जेफ बेझोस यांची सॅटेलाइट इंटरनेट सेवा प्रोजेक्ट क्विपेअर आता भारतामध्ये येण्यासाठी प्रयत्न करते. एअरटेल आणि जिओ या देशातील 2 बड्या टेलिकॉम सेवांनी स्टारलिंक यांच्याशी करार करून सॅटेलाइट इंटरनेट सुरू करण्याच्या प्रक्रियेला वेग दिलाय. त्यात आता बेझोस यांचीही सेवा भारतामध्ये मिळू लागल्यास सॅटेलाइट इंटरनेट स्वस्त होण्याची शक्यता आहे.
रिझर्व्ह बँकेने पतधोरणाचा आढावा जाहीर करताना आतापर्यंत 2 वेळा व्याजदरात कपात केलेली आहे. हे कपातीचं सत्र आता सुरू झालंय आणि पुढचं किमान वर्षभर तरी हे सत्र सुरू राहील अशी शक्यता आहे. त्यामुळे दर कपातीचा फायदा करून घेण्यासाठी गुंतवणुकीची रणनीती काय असावी याविषयी माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत गुंतवणूक सल्लागार महेश चव्हाण. महेशजी, तुमचं स्वागत आहे. पहिला प्रश्न, व्याजदर कमी होण्याचं एक सत्र नेमकं काय असतं?
नमस्कार श्रीरंग सर, नमस्कार NDTV मराठीच्या सर्व प्रेक्षकांना. आणि परत एकदा आपण घेऊन आलो एक चांगला विषय जो महाराष्ट्रीयन गुंतवणूकदार, जे मराठी गुंतवणूकदारासाठी NDTV मराठीने जे Money Time आपण सुरू केलेलं आहे, तर त्या माध्यमातून आपण वेगवेगळे विषय घेतोय. तर आजचा जो महत्वाचा विषय आणि तुमचा जो प्रश्नाकडे मी जातो डायरेक्ट, तर सत्र जे आपण पाहतोय की रेट कट म्हणजे नक्की काय, तर सामान्य गुंतवणूक, मोठे गुंतवणूकदार तर याचा फायदा करून घेतच असतात, कारण मार्केट बोललं जातं, मार्केट अशा घटनांना प्रीमियम आणि डिस्काउंट करत असतं. जसं आपण 15 दिवसापूर्वी युद्धजन्य परिस्थितीमध्ये होतो, आता आपण डायरेक्ट सकारात्मक परिस्थितीमध्ये आलो.
बरोबर.
तर ही सकारात्मक परिस्थिती सामान्य गुंतवणूकदारांना कळत नाही. तर ते म्हणजे जे RBI rate cut, तर याचा पहिलाच जर पाहिलं गेलं म्हणजे जे मोठे गुंतवणूकदार बोलतात की जेव्हा डिसेंबर 2024 मध्ये जे गेले अर्थमंत्री होते त्यांनी कॉन्स्टंट ठेवलं होतं, तेव्हाच कुठेतरी झालं होतं की आता सत्र रेट कटचं सत्र चालू होईल. कारण जेव्हा जेव्हा आर्थिक जे म्हणजे बोलतात ना की आर्थिक बिकट अवस्था असते तेव्हा RBI थोडं ढील देते. ढील देतं म्हणजे काय करतं की आजूबाजूला जे व्याजदर असतात त्या व्याजदरामध्ये कपात केलं जातं. अशी व्याजदराची मोठी कपात आपण बघितली कोविडमध्ये, मार्च 2020 मध्ये आणि मे 2020 मध्ये मोठी कपात झाली होती. आणि त्यानंतर जेव्हा मार्केट खूप चांगल्या पद्धतीने चालायला लागलं तेव्हा पैसा खूप जबरदस्त खेळायला लागल्यावर पण त्याच्या लगाम आणण्याचं काम पण RBI करत असते. वर्षभरामध्ये अशा जवळपास 5 ते 6 मिटिंग म्हणजे 2 महिन्याला मिटिंग होत असतात आणि वेळोवेळी इमर्जन्सी सिच्युएशनला पण मिटिंग होत असतात. आणि जे अर्थमंत्री आहेत त्यांनी आल्यानंतरच पहिली जर गोष्ट कुठची केली असेल तर जे कुठेतरी आपण महागाई वाढत होती आणि त्या महागाईला थोडं हे करण्यासाठी जो सत्र जो आहे, जे आपण बोलतोय की रेट कट जे आहे जे इतक्या दिवस वाढतच चालले होते, तर ते कुठेतरी कमी करून दिलासा देण्यासाठी ह्या गोष्टी केल्या जातात. आणि मला वाटतं जे गेल्या 2 सत्रामध्ये फेब्रुवारीमध्ये आणि एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे 2 कपात झाले, तर इथून पुढे पुढचे 5, 6, 9 महिने आपल्याला चांगल्या पद्धतीने कपात बघायला मिळेल आणि त्याच्यावर मार्केटचे सकारात्मक परिणाम पण बघायला मिळतील.
ओके, आता हे एक चक्र असतं, सत्र जे असतं, एका ठिकाणी व्याजदरे वाढत असतात आणि एका ठिकाणी व्याजदरे कमी होत असतात. तर हे सगळं एक सायकल आहे.
बरोबर.
या सायकल चा आपण अंदाज घेऊन गुंतवणूकदारांना हे समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय की हे सायकल त्यांच्या गुंतवणुकीसाठी कशी मदत करू शकेल. पुढचा प्रश्न असा आहे महेशजी की या सत्राचा नेमका फायदा कोणकोणत्या क्षेत्रांना होत असतो आणि तो कसा होत असतो?
बरोबर. हे सांगण्याआधी आपल्या प्रेक्षकांना एक छोटी गोष्ट सांगेल ज्यामुळे प्रेक्षकांना ती लवकर कळेल.
बरं.
जर आपण 90च्या दशकातले जर आपण असू, म्हणजे तेव्हा आपण पाहिलंय की पेट्रोल किंवा डिझेलचे दरवाढ झाली की मोर्चे व्हायचे, बरोबर?
हम्म. हम्म.
कारण सामान्य व्यक्तीला कळायचं पेट्रोल डिझेलचे दर वाढले म्हणजे भाज्यांचे दर वाढणार, डाळींचे दर वाढणार, बरोबर? तर ही आपल्या नॉर्मल व्यक्तीची इकॉनॉमी होती, बरोबर? की त्याच्यामुळे त्याचा रिटेल दर सगळीकडे, भाज्यांचे दर वाढायचे, हॉटेलचे दर वाढायचे, कारण पेट्रोल डिझेल हे सगळीकडे मोठा रोल प्ले करतं.
बरोबर.
आता काय झालंय, आपण मोठ्या आर्थिक म्हणजे भारत एक आर्थिक महासत्ता आहे, बरोबर?
हम्म.
त्यामुळे प्रत्येक जण आज गुंतवणूकदार आहे. मग त्याचमुळे हे जे दर आहेत, हे दर पूर्ण गुंतवणूक क्षेत्राच्या आधी व्यवसाय क्षेत्रावर खूप मोठा बदल करतो.
बरोबर.
कारण जेव्हा एखादा उद्योजक असतो, त्या उद्योजकाला कमी पैशामध्ये जेव्हा व्याज म्हणजे बोलतात ना कमी व्याजदरामध्ये पैसा वापर कर्ज, हा कर्ज मिळतात, तेव्हा त्याचा ऑटोमॅटिकली खर्च पण धंद्यावर होणारी कॉस्टिंग पण कमी होते आणि त्याचबरोबर त्याची नफ्यामध्ये वाढ होते.
कर्ज मिळतं, कमी व्याजदरानं कमी कर्ज मिळतं.
आणि याचा दूरगामी परिणाम त्याच्या प्रॉफिटेबिलिटीवर येतो. तो प्रॉफिटेबिलिटी मग तो जे त्या कंपनीमध्ये काम करणारे हजारो कामगार आहेत त्यांच्या पगारामध्ये होतो. त्याचबरोबर त्या कंपनीमध्ये जे शेअर होल्डर्स असतात त्याच्यामध्ये पाहायला मिळतो. त्यामुळे हे जे आहे हे मोठ्या प्रमाणात पूर्ण सायकल पूर्ण बाजारामध्ये फिरतं आणि अल्टिमेटली हे अर्थव्यवस्थेला चालना देते.
हम्म. हम्म.
त्यामुळे छोट्या गुंतवणूकदारांनी आता हे लक्षात घेणं गरजेचं आहे की म्हणजे हे खूप जबरदस्त एक्झाम्पल आहे. कोविडमध्ये आपल्याला ज्या गोष्टी शिकायला मिळाल्या की शेअर बाजार खाली पण जातो तसा वर पण येतो, हे एक्झाम्पल सेट झालं.
हम्म.
तर त्याच पद्धतीने आता जे सायकल वाढतंय म्हणजे रेपो रेट कमी होत आहेत, त्याचा फायदा मार्केट कशा पद्धतीने वाढतं हे बघायला मिळेल. आणि इथून पुढे जे पुढच्या 5, 10, 15 वर्षासाठी गुंतवणूकदार आहेत त्यांनी हे त्या सुवर्ण अक्षरामध्ये नोंद करून घेणं गरजेचं आहे की कधी व्याजदर खाली येतात आणि मार्केट त्याला कशा पद्धतीने करतं. कारण 2022 मध्ये जवळपास वर्षभरामध्ये 4 सत्रामध्ये रेपो रेट वाढला होता, तेव्हा मार्केट स्टॅग्नन्सी लेवलला होतं 2022 2023 मध्ये, बरोबर?
बरं. हम्म. हम्म.
तर त्यामुळे हे बघणं आपल्याला गरजेचं आहे.
बरं, आता याच्यामध्ये बँकिंग क्षेत्रावर पण परिणाम होत असतो का? कारण जेव्हा रेट कट होते तेव्हा बँकिंग क्षेत्र हे दोन पातळ्यांवर काम करत असतं. एक म्हणजे सर्वसामान्य जो ठेवीदार असतो तो, आणि दुसरा म्हणजे कर्ज घेणारा जो कर्जाच्या अपेक्षेत बँकेकडे येतो तो वर्ग.
बरोबर. बरोबर. बरोबर.
असे दोन सर्वसामान्य वर्ग आहेत जे बँकेशी जोडले गेलेले असतात. आता फक्त बँकच नाही तर NBFC हे देखील आपण यामध्ये समाविष्ट करूया. तर रेट कट होण्याचा बँकिंग क्षेत्राला कसा फायदा होतो?
बरोबर. रेट कट कमी झाल्याचा म्हणजे सिंपल सांगेन की जे हे रेपो रेट कमी होतात म्हणजे काय, की जे आरबीआय बँकांना जो पैसा वापरायला देते त्याच्यावरचा दर कमी केला जातो, बरोबर. तर त्यामुळे बँकांना डायरेक्ट प्रॉफिट का याचा हे मिळतो की ते त्यांचं जे एंड युजर आहेत, म्हणजे जे लोन घेणार आहेत त्यांना ते कमी व्याजदरामध्ये लोन घेण्यासाठी काय बोलतात त्याला, की त्यांना कमी व्याजदरामध्ये लोन उपलब्ध करून देऊ शकतात, बरोबर.
बरोबर.
मग याचा स्टेट सरळ सरळ फायदा तीन जे सेक्टर आहेत त्याला सर्वात मोठा होतो, तो म्हणजे बँकिंग सेक्टर. त्याचबरोबर गेल्या 10 वर्षामध्ये NBFC, non banking finance, म्हणजे लोन देणाऱ्या ज्या छोट्या छोट्या इन्स्टिट्यूट आलेल्या आहेत, बरोबर, त्यामुळे सामान्यांना लोन मिळणं इझी झालंय, त्यांना होतो. आणि तिसरा म्हणजे रिअल इस्टेट क्षेत्र, कारण एक म्हणजे रिअल इस्टेट क्षेत्र आणि ऑटोमोबाईल क्षेत्र ही दोन अशी मोठी क्षेत्र आहेत जगभरामध्ये की हे आपल्या बरोबर जवळपास 15-15, 20-20 सेक्टर चालवत असतात, बरोबर. कारण रिअल इस्टेट घ्या तुम्ही, सिमेंट येतं त्याच्यामध्ये, हार्डवेअर येतं, ह्या सगळ्या गोष्टी त्या पद्धतीने चालतात. आणि कमी व्याजदर जेव्हा मिळतं तेव्हा लोकांचा ऑटोमॅटिकली म्हणजे हे अर्थ याच्यामध्ये म्हणजे आर्थिक क्षेत्रामध्ये पाहिलं जातं, जेव्हा जेव्हा रेट कमी झाले तेव्हा तेव्हा लोकांचा लोन घेण्याचा कल वाढतो.
बरं, आता आपण सगळ्यांच्या आवडत्या विषयाकडे येऊया, तो म्हणजे म्युच्युअल फंड.
येस,
आता म्युच्युअल फंडमध्ये आपण गेल्या काही महिन्यांमध्ये सातत्यानं बघत होतो की मिड कॅप असेल किंवा स्मॉल कॅप असेल यातली गुंतवणूक कमी होत चाललेली होती. अर्थातच अनेकांनी त्याला सावधगिरीचा सल्ला दिलेला होता की यातली गुंतवणूक कमी करून लार्ज कॅपमध्ये आपली गुंतवणूक फिरवावी.
बरोबर.
मात्र आता अशी वेळ आलेली आहे का की मिड कॅप आणि स्मॉल कॅपमधली गुंतवणूक ॲग्रेसिव्हली चालू करावी?
हो सर, असं आपण बोलू शकतो. आणि NDTV मराठीच्या आपल्या Money Time मध्ये आपण सातत्याने जे नवीन गुंतवणूकदार आहेत त्यांना आपण सांगत आलो होतो, मिड कॅप जरी असेल पण जर तुमचं गोल 7-10 वर्ष पुढे असेल तर तुम्ही कुठेही स्टॉप करू नका. आणि मला वाटतं आपल्या प्रेक्षकांना त्याचा नक्कीच फायदा झालेला असेल, कारण गेल्या 9 महिन्यामध्ये जी रोलर कोस्टर राईड मार्केटने दाखवलेली आहे तिथे संयम ठेवलेल्या गुंतवणूकदारांनी खूप चांगल्या पद्धतीने आता नफा पुढच्या 3 महिन्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने त्यांना बघायला मिळेल. आणि सांगायला आवडेल की हे जेव्हा रेट कपात होते त्याचा सर्वात मोठा फायदा होतो मिड कॅप आणि स्मॉल कॅप. म्हणजे मिड कॅप म्हणजे काय, अशा कंपन्या ज्यांचं भाग भांडवल 5,000 ते 20,000 करोड पर्यंत आहे.
आणि स्मॉल कॅप म्हणजे काय की ज्यांचं भाग भांडवल 5,000 पेक्षा खाली आहे, बरोबर. तर ह्या अशा कंपन्या असतात की यांना कर्जाची जास्त गरज असते, बरोबर, एक्सपान्शनसाठी वगैरे वगैरे. ज्या मोठ्या कंपन्या आहेत 20,000 करोड, रिलायन्स वगैरे वगैरे, यांना जास्त कर्जाची गरज नसते, बरोबर. त्यामुळे हे मिड कॅप आणि स्मॉल कॅप मध्ये ज्या काही कंपन्या आहेत त्यांना कमी व्याजदराने, मगाशी जसं सांगितलं तसं की एखाद्या उद्योजकाचे 50 पैसे जरी वाचले आणि त्याचं समजा 500 करोडचं कर्ज असेल तर ऑटोमॅटिक हा जो फायदा होतो तो त्या प्रॉफिटेबिलिटीवर होतो, बरोबर. म्हणून आजच तुम्ही बघा, म्हणजे काल आणि आज मध्ये मिड कॅप कंपन्या म्हणजे सेन्सेक्स जर 5% वाढलेला आहे तर मिड कॅप आणि स्मॉल कॅप 10-10% वाढलेले, बरोबर. मग कुठेतरी त्यांची जी निगेटिव्ह झोनमध्ये ते होते आणि ते आता पॉझिटिव्ह झोनमध्ये झालेत, कारण याचा डायरेक्ट फायदा त्यांना मिळणार आहे.
ओके.
येस.
आता शेवटचा प्रश्न मला तुमच्याकडनं थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे की माझ्याकडे आज 5,000 रुपये गुंतवणुकीसाठी आहेत, तर ते नेमक्या कुठल्या प्रकारच्या म्युच्युअल फंडमध्ये मी गुंतवावेत? तुम्ही कोणता सल्ला द्याल? फ्लेक्झी कॅप किंवा मल्टी कॅप असेल हे फंड निवडावेत का सरळपणे लार्ज कॅप, मिड कॅप आणि स्मॉल कॅप अशा पारंपरिक फंडामध्ये मी गुंतवणूक करावी?
आपल्या NDTV मराठीच्या प्रेक्षकांना मी सांगेल, जर म्हणजे एक कॉमन एज घेतो मी, जर तुम्ही 30-40 मध्ये असाल आणि तुम्हाला गुंतवणूक कालावधी तुमच्याकडे कमीत कमी 10 वर्षाचा आहे, बरोबर, आणि तुम्ही एक सामान्य गुंतवणूकदार असाल, तुमच्याकडे फक्त 5,000 रुपयाची SIP चालू आहे, तर मी तुम्हाला सांगेन 2,000 रुपयाची तुमची लार्ज कॅप किंवा फ्लेक्झी कॅप मध्ये चालू ठेवा, बरोबर. आणि जे उरलेले 3,000 आहे, बरोबर, तर त्यामध्ये 1,500-1,500 किंवा 2,000 आणि 1,000 मध्ये मी तुम्हाला सांगेल मिड कॅप कंपन्यांमध्ये मिड कॅप प्रकाराच्या म्युच्युअल फंडामध्ये तुम्ही SIP करा.
ओके.
याचा फायदा असा होईल की तिथे तुम्हाला मिळणारे जे रिटर्न्स आहेत ते तुमच्या पुढच्या आर्थिक ध्येयासाठी तुम्हाला अग्रेसिव्ह रिटर्न मिळवायला मदत करतील, बरोबर.
बरं.
आणि जर तुमचं एज 30च्या खाली असेल तर तुम्ही एखादा 1000 रुपयाचा त्याच्यामध्ये स्मॉल कॅप पण ऍड करू शकता, बरोबर.
बरं.
हा, म्हणजे 2,000 रुपये जर तुम्ही 30च्या खालचा असाल तर तुम्ही 2,000 लार्ज कॅपमध्ये टाका, 2,000 मिड कॅपमध्ये टाका, 1,000 रुपये तुम्ही स्मॉल कॅपमध्ये टाका, बरोबर.
ओके.
पण तुम्ही 30च्या पुढे असाल, 30च्या 40च्या पुढे असाल तर तुम्ही 2,000 रुपये लार्ज कॅपमध्ये ठेवून बाकीचे 3,000 रुपये तुम्ही मिड कॅपमध्ये ठेवलं तर कधीही चालेल.
ओके. धन्यवाद महेशजी, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आपण पुढच्या विषयाकडे वळणार आहोत. गेल्या 10-12 दिवसात जागतिक अस्थिरता कमी होण्याचे संकेत मिळायला लागलेत आणि सोन्याचे भाव घसरायला सुरुवात झालेली आहे. सोन्याचा भाव साधारणपणे 8 ते 10 हजार रुपयांनी खाली आलाय. जागतिक अस्थिरता मात्र अजूनही काही प्रमाणात कायम आहे. त्यामुळे पुढील काळात सोन्याच्या दरांवर कसा परिणाम होईल, काय परिणाम होईल, याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत वामन हरी पेठे ज्वेलर्सचे पार्टनर आशिष पेठे आहेत.
आशिषजी, तुमचं स्वागत आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की सोन्याचा भाव सर्वोच्च पातळीवरून जवळपास 8 ते 10% खाली आलेला आहे. याची कारणं तुमच्या दृष्टीने नेमकी काय आहेत?
नमस्कार श्रीरंगजी, thank you आम्हाला बोलवण्याबद्दल. सोनं जे आहे ना, त्याला अनेक प्रकारचे कंगोरे आहेत किंवा अँगल्स आहेत. त्यामुळे सोनं प्रत्येक न्यूजला रिॲक्ट करत असतं किंवा एखाद्या पॉझिटिव्ह न्यूजला पॉझिटिव्हली रिॲक्ट करतं, निगेटिव्ह न्यूजला निगेटिव्हली रिॲक्ट करतं आणि त्याचे भाव हे पेंड्युलम सारखे. जेव्हा निगेटिव्ह न्यूज असते तेव्हा ते खाली येताना पण जेवढं खाली जायला पाहिजे त्यापेक्षा जास्ती खाली जातं, तसं पेंड्युलम पुढे जातं, तसं ते वर जाताना सुद्धा ते तसंच होतं. त्यामुळे जेव्हा सगळ्या निगेटिव्ह न्यूज आल्या होत्या, जगात वाईट गोष्टी घडत होत्या, ट्रेड वॉर चालू होते किंवा रिसेशनची भीती होती, त्यावेळेला सोनं वाढत होतं. जेव्हा जगामध्ये कुठल्याही प्रकारची अनसर्टन्टी येते तेव्हा लोक सोन्याकडे वळतात, कारण हे एक फिजिकल ॲसेट आहे आणि इन टाइम्स ऑफ डिफिकल्टी लोक सोन्याकडे वळतात. त्यामुळे हे किमती ऑलमोस्ट 1 लाखापर्यंत गेल्या होत्या. पण US चायनाची ट्रेड वॉरमध्ये थोडी चर्चा सुरू झाली, 90 दिवसाचा त्यांनी पॉज घेतला, तर युक्रेन रशियाचे काहीतरी एका टेबलवर बसून चर्चा होईल अशी शक्यता निर्माण झाली. इस्रायल हमासमध्ये वॉर कमी होईल का काय अशी भीती होती आणि इंडिया पाकिस्तानचं वॉर थांबलं. या चार महत्वाच्या गोष्टींमुळे जी अनसर्टन्टी होती किंवा जो धोका होता जगातला तो कमी झाला आणि त्याची रिॲक्शन म्हणून सोन्यातला पैसा निघून बाकीच्या इतर गुंतवणुकींकडे गेला. किंवा आपण बऱ्याचदा एक टर्म आहे की वॉर प्रीमियम असं आपण पकडतो की कुठल्याही किमतीमध्ये वॉरमुळे जी ऍडिशनल भाव वाढ होते त्याला वॉर प्रीमियम म्हणतात. ते साधारण $150, $175चं हे पकडलं जात होतं. तर तेवढं वॉरची भीती कमी झाल्यामुळे <clears throat> ते वॉर प्रीमियम कमी आलं आणि म्हणून ही तुम्हाला आता घट दिसतीये ती दिसतीये. त्याच्यातला दुसरा भाग असा आहे की रुपया आणि डॉलरचा जो रेट आहे, मध्ये वॉरमुळे डॉलर एकदम स्ट्रॉंग झाला होता रुपयाच्या अगेन्स्ट आणि ऑलमोस्ट 86च्या पुढे गेला होता. पण वॉर ची भीती कमी झाल्यामुळे, सीजफायर झाल्यामुळे पुन्हा रुपया स्ट्रॉंग झाला, त्यामुळे त्याचाही फायदा सोन्याच्या किमतीला झाला आणि या दोन गोष्टींमुळे सोन्याच्या किमती गेल्या 4-8 दिवसामध्ये कमी झाल्या.
आशिषजी, तुम्ही बातम्या बघत असाल, डोनाल्ड ट्रम्प हे शांतीदूत म्हणून जगभरात फिरताना आपल्याला बघायला मिळत आहेत आणि जगभरातला तणाव कमी करण्याचा ते प्रयत्न करतायत. जर हा तणाव खरोखर कमी झाला तर सोनं आणखी खाली येईल का?
त्याच्यात आपण एक गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे की आता ज्या ह्या किमती झाल्यात, म्हणजे ऑलमोस्ट आज $3200 पर आउन्स एवढ्या आज सोन्याच्या किमती आहेत, ज्या एका वर्षापूर्वी 2100च्या आसपास होत्या.
त्यामुळे ऑलमोस्ट 40 ते 45% या किमती डॉलरमध्ये वाढलेल्या आहेत. त्याच्यात दोन कारण आहेत. एक तर हे जे अनसर्टन्टी किंवा वॉर, ट्रेड वॉर्स ह्याच्यामुळे जी शेवटचा जो लेग आहे आपण म्हणतो, त्या लास्ट ज्या किमती वाढल्यात गेल्या 3-4 महिन्यात, या त्याच्यामुळे वाढल्यात. पण गेल्या 4 वर्षात तुम्ही पाहिलं तर सातत्याने 15%, 16%, काही काही वर्षी 20% अशा सोन्याच्या किमती वाढत होत्या. तर त्यावेळेला तर काही ट्रेड वॉर नव्हते किंवा इंडिया पाकिस्तान युद्ध नव्हतं. त्यामुळे हा जो बेस सोन्याच्या किमती वाढण्याचं जे प्रमाण आहे ते एक भाग आहे आणि दुसरा ह्या अनसर्टन्टीमुळे येणारा भाववाढ, या दोन गोष्टी आहेत. तुम्ही ज्याप्रमाणे सांगता, जसं ट्रम्प यांनी खरंच सुलह केली सगळ्यांशी आणि ट्रेड वॉर सगळ्यांचे संपवले आणि सगळीकडे आनंद आनंद व्हायला लागला, तरी जो बेस सोन्याच्या किमती वाढायची जी कारणं आहेत ती काही कमी होतील असं मला दिसत नाही. त्याची 2-3 कारणं एक आहेत की सर्वात महत्वाचं कारण म्हणजे सेंट्रल बँक्स ह्या सोन्याकडे वळल्यात आणि सेंट्रल बँक्स सोन्याचं बाईंग चालू आहे. सातत्याने गेले 2 ते 3 वर्ष ऑलमोस्ट 1000 टन एवढं सोनं सेंट्रल बँक्स खरेदी करतात. म्हणजे भारताने पण गेल्या वर्षा दीड वर्षामध्ये 70-80 टन सोनं हे खरेदी केलेलं आहे आणि टोटल 3500 ते 3700 टन एवढं जगभरातलं एका वर्षाचं प्रोडक्शन आहे. त्यातले 1000 टन जर सेंट्रल बँक्सच हात असतील एका प्रकारे, तर तो बाईंग आणि सेलिंग मधला इम्बॅलन्स येतो आणि त्याच्यामुळे किमती वाढतात. ते सेंट्रल बँक्स का खरेदी करतायत, तर त्यांचं डॉलरवरची ट्रस्ट हळूहळू कमी होते, कारण रशिया आणि युक्रेनच्या युद्धामुळे अचानक ते स्विफ्ट पेमेंट सिस्टीमवरती अमेरिकेने कंट्रोल केला किंवा रशियाचे बरेचसे ऍसेट्स त्यांनी फ्रीज केले. त्यामुळे आपली स्थावर जंगम किंवा आपली संपत्ती ही आपल्याकडे असावी आणि आपली करन्सी जी आहे त्याला सोन्याचं बॅकिंग असावं rather than a fiat currency like dollar. त्यामुळे मॅक्झिमम सेंट्रल बँक्स सोन्याची खरेदी करायला लागल्या आहेत. जगभरात बऱ्याच इकॉनॉमीज डी डॉलरायझेशन करायला लागल्या आहेत, पण त्यांचे जे काही परकीय चलन होतं ते पूर्णपणे ते डॉलरवरती अवलंबून असायच्या. पण आता ते डॉलरचं प्रमाण हळूहळू कमी करत सोन्यामध्ये आणतायत, कोणी युरोमध्ये घेत आहे, कोणी बिटकॉईनमध्ये घेत आहे. असं डी डॉलरायझेशन होत असल्यामुळे डॉलरचं महत्व कमी होत आहे, डॉलरची किंमत कमी होते आणि डॉलरची किंमत कमी झालं की त्याची कोरोलरी किंवा तसं त्या नाण्याची दुसरी बाजू म्हणजे सोन्याची किंमत वाढते. पण जगातले जे इन्व्हेस्टर्स असतात त्यांना कुठे जिथे परतावा जास्ती मिळेल अशा ठिकाणी ते इन्व्हेस्ट करतात. डॉलरमध्ये त्यांचे जे बॉन्ड्स असतात ते जास्ती परतावा देत असेल, पण जर डॉलरची किंमतच कमी व्हायला लागली तर तो परतावा कमी होतो. त्यामुळे तिकडनं पैसा निघून हा सोन्यामध्ये येतो. पण सोनं हा फिजिकल ॲसेट असल्यामुळे त्याच्यामध्ये रिस्क कमी असते. तर थोडक्यात तुमच्या प्रश्न उत्तर असं की जरी बाकीच्या गोष्टी कमी झाल्या तरी जो बेस लाईन सोन्याची वाढते, मुळात जी सोन्याची वाढता क्रम आहे तो तसाच राहील. आता वॉरमुळे जे अचानक खूप उसळी निघाली आहे तेवढी कमी होईल, पण पुन्हा तुम्हाला असं वाटत असेल की 70,000 75,000 वर जाईल तर तसं काही होणार नाही.
<laughs> ओके. एक ना क्युरिओसिटी आहे, कारण खूप सारे गुंतवणूक सल्लागार सांगतात की सोन्यामध्ये गुंतवणूक करा, पण हे जाणून घ्यायचं आहे तुमच्याकडनं की भारतीयांची मेंटॅलिटी सोनं म्हटलं की दागिने एवढीच असते, मात्र हा ट्रेंड बदलत चाललाय का? फिजिकल सोनं जेव्हा घेतो तेव्हा दागिन्यांच्या पलीकडे जाऊन गुंतवणूकदार आता सोन्यामध्ये गुंतवणूक करायला लागलाय का आणि प्रॉफिट बुकिंग करतोय का तो?
गुंतवणूक म्हणून लोक बघतात का, तर त्याचं उत्तर हो, काही प्रमाणात लोक त्याच्याकडे गुंतवणूक म्हणून बघायला लागले, स्पेशली जे यंगस्टर्स आहेत. आणि त्याच्यामध्ये सुद्धा मी दोन भाग करेन की एक जे फायनान्शियली लिटरेट आहेत, की ज्यांच्याकडे डीमॅट अकाउंट आहे, म्युच्युअल फंड आहेत, ते शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतात, ऑनलाईन इन्व्हेस्टमेंट करतात, अशी लोक जास्ती प्रमाणात सोन्याकडे वळले आहेत. ते ETFs मध्ये पैसे टाकतात, ते डिजिटल गोल्डमध्ये घेतात, सॉवरिन गोल्डमध्ये टाकतात. पण एक मोठा पॉप्युलेशनचा घटक आहे की जो एवढा अजून फायनान्शियली लिटरेट नाहीये, त्यांना अजून ते माहिती नाहीये. ते लोकांना एवढं फक्त माहिती आहे की आपल्या एजंटने सांगितलं तर 5,000 रुपये SIP मध्ये टाकायचे, पण बाकी त्यांना फायनान्शियल लिटरसी नाहीये. त्यांच्यासाठी सोन्यासारखा दुसरा पर्याय नाही, कारण ती जी गुंतवणूक करतात ती गोष्ट फिजिकल सोनं घेऊन ते त्यांच्याकडेच राहू शकते. लॉंग टर्म मध्ये त्यांच्या अडीअडचणीला इन्शुरन्स म्हणून ते असू शकतं, इन्फ्लेशनची हेज म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. हे सगळे गोष्टी मागे ठेवूनच आपल्या सोसायटीमध्ये सोन्याला एक महत्व दिलं की प्रत्येक चांगल्या वेळेला आपण सोनं घ्यावं. पण हे यंगस्टर्स आहेत, फायनान्शियल लिटरेट आहेत, त्यांच्यामध्ये नक्कीच सोन्यामध्ये गुंतवणुकीचं प्रमाण वाढलेलं आहे. पण आपल्या संस्कृतीच्या हिशोबाने जे लोक सोनं घेतात ते अजूनही तितकंच सातत्याने घेतात.
ओके, आता पुन्हा एकदा आधीच्या मुद्द्याकडे येऊया की सोन्यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी योग्य वेळ कोणती? तुमच्या म्हणण्यानुसार अजून करेक्शनची संधी आहे, मात्र ते फार मोठं करेक्शन नसेल. मात्र आत्तापासून गुंतवणूक करायला जर सुरुवात केली गुंतवणूकदारांच्या दृष्टीनं तर त्याला चांगला परतावा मिळेल का, साधारण एक वर्षाचा कालावधी डोळ्यासमोर ठेवला तर?
आता तुमचं NDTVचे जे प्रेक्षक असतील त्याच्यामध्ये काही इन्व्हेस्टर, ज्याला आपण गुंतवणूकदार म्हणतो, असे असू शकतील, काही ट्रेडरही असू शकतील, शॉर्ट टर्म खेळणारे. तर मी फक्त गुंतवणूकदारांसाठी की ज्यांनी लॉंग टर्म करायचं त्यांच्यासाठी मी सांगतो. कारण बऱ्याचदा लोक मॅक्झिमम आपली सोन्याची खरेदी ही लग्नाच्या वेळेला होतं लोकांच्या, आणि ही लॉंग टर्मची खरेदी असते. म्हणजे बऱ्याचदा लग्नात घेतलेली जे दागिने असतात ते आपल्या पुढच्या पिढीला दिले जातात. म्हणजे 20-25 वर्षापर्यंत नक्की आपण ते ठेवतो, किंवा एखादी मोठी ॲसेट घ्यायची असेल, मोठं घर घ्यायचं असेल तरच ते सोनं आपल्या लॉकरमधनं किंवा घरातनं विकलं जातं.
बाहेर येतं.
त्यामुळे लॉंग टर्म ज्यांना खरेदी करायची त्यांना 2 महिने वर खाली वगैरे असं जे एंड कस्टमर्स आहेत त्यांनी त्याचा फार विचार करू नये. त्यांनी प्रत्येक डिपला थोडं थोडं सोनं घ्यावं. म्हणजे त्यांना 100 रुपयाचं आज घ्यायचं असेल तर जेव्हा केव्हा एकदम 2-4% सोनं खाली येईल तेव्हा त्यांनी 100तले 20 रुपयाचं घेऊन ठेवायचं, पुन्हा थोडा खाली आला अजून 20 रुपयाचं घेऊन टाकायचं. असं करत करत त्यांनी जर खरेदी केली तर त्यांना योग्य तो भाव मिळू शकेल. किंवा दुसरी जी गोष्ट आहे की बऱ्याच ज्वेलर्सकडे स्कीम पण असतात, जसं म्युच्युअल फंडात SIP असतं, तसं दर महिन्याला थोडं थोडं जर त्यांनी सोनं घेतलं तर त्यांना वर्षाचा ॲव्हरेज भाव मिळून जातो. पण बऱ्याचदा लोक शेअर मार्केटमध्ये टाइम करायचा प्रयत्न करतात परफेक्ट, की लोएस्ट भावात घ्यायचं आणि हायेस्ट भावात विकायचं, ते कधी लोकांना जमत नाही. शेअर मार्केटमध्ये जमत नाही तर सोन्यामध्ये नक्की जमत नाही. आणि आता तुम्हाला गंमत सांगतो, मध्ये जेव्हा सोन्याचे भाव पुन्हा 91,000 वगैरे झाले तेव्हा लोकांनी 88-89 हजारला लोकांनी घरचं सोनं आणून विकलं की आता हे अतिशय हायेस्ट प्राइस झाले, आता आम्हाला काही ह्याच्यावर काही जाणार नाही, आम्ही सोनं विकू आणि खाली आल्यावरती परत विकत घेऊ.
अच्छा.
म्हणजे त्यांनी ट्रेडर मेंटॅलिटीने लोकांनी विकले आणि जेव्हा 88,000 आला तेव्हा ते काही परत घेऊ शकले नाही आणि सोनं 95,000 परत गेले. त्यामुळे ज्यांना स्वतःचं घरचं सोनं आहे ते ट्रेडिंग सारखं त्यांनी लेवेज करू नये, त्यांनी घेऊन बसावं. लॉंग टर्म मध्ये तुम्हाला सोन्यामध्ये नक्कीच परतावा चांगला मिळेल. ट्रेडर मेंटॅलिटी असेल त्यांनी ऑब्व्हियसली चार्ट बघून करावं, पण अदरवाईज एंड कन्झ्युमरनी जेव्हा जेव्हा सोन्याचे भाव कमी येतील प्रत्येक ड्रॉपला थोडं थोडं सोनं घेत राहा किंवा दर महिन्याला थोडं थोडं सोनं घेतलं तर तुम्हाला लॉंग टर्म मध्ये फायद्याचं राहील.
धन्यवाद आशिषजी, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो की गुंतवणूकदारांच्या दृष्टीनं उत्तम गुंतवणुकीची स्ट्रॅटेजी काय असू शकेल. दोन वेगवेगळे तज्ज्ञ आज आपण त्यासाठी प्रेक्षकांसमोर आणण्याचा प्रयत्न केलेला होता आणि त्यांनी अगदी सोप्या भाषेमध्ये गुंतवणूक कधी आणि कशी करावी हे सांगण्याचा प्रयत्न केला. या कार्यक्रमात इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा NDTV Marathi.